नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाळी 4754 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाळी 1819 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाळी 500 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी आहे 15,312 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाळी आहे 390 क्विंटल, कमाल दर 1800 रुपये, किमान दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1600.